माळशिरस तालुक्यामध्ये पिलीव गावात राहणाऱ्या आकाश खुर्द या तरुणाचा सोमवारी निर्घृणपणे खून झालेला होता... आकाशच्या शरीरावर चटके देऊन तसंच त्याचं गुप्तांग कापून त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती... मात्र दोन दिवसानंतर आता या घटनेमागचं काळं सत्य समोर आलंय... नेमकी घटना काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका... माळशिरस तालुक्यातील पिलीव गावामध्ये आपल्या कुटुंबासोबत राहणाऱ्या आकाश खुर्द या तरुणाचं चांदापुरी गावातील कोमल या महिलेसोबत अनैतिक संबंध सुरू होते... गेल्या पाच ते सहा वर्षापासून त्यांच्यामध्ये हे संबंध होते... त्या महिलेचा नवरा देविदास चोरमुले हा परदेशामध्ये नोकरीला असल्यामुळं त्या महिलेसोबत आकाशचा नेहमीच गाठीभेटी होत होत्या... मात्र सोमवारी रात्री उशिरा त्या महिलेचा आकाशला फोन आला... एवढ्या रात्री आपल्या प्रेयसीचा फोन आला आणि तिनं बोलावल्यामुळं आकाश लगेचच कपडे घालून तिला भेटायला निघाला... घरामध्ये आई आणि पत्नीला दहा ते पंधरा मिनिटात परत येतो असं बोलून आकाश घराबाहेर पडला होता... त्यानंतर आकाशची प्रेयसी कोमल तसेच तिच्या प्रेयसीचा नवरा देविदास आणि इतर नातेवाईकांच्या मदतीनं प्रेयसीनंच आकाशचा निर्घृणपणे खून घडवून आणला... ही हत्या इतकी भयंकर होती की आकाशच्या संपूर्ण शरीरावर गरम सळ्यांनी चटके देण्यात आलेले होते आणि त्यानंतर आकाशचं गुप्तांग देखील कापून टाकण्यात आलेलं होतं... मंगळवारी सकाळी जेव्हा मेटकरी मळा येथील लोकांना हा मृतदेह दिसला तेव्हा तेथील ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनला याची खबर दिलेली होती... यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करून या प्रकरणाच्या पुढील तपासणीला सुरुवात केली होती... यामध्ये मंगळवारी पोलिसांनी आकाश खुर्दच्या प्रेयसी तसेच एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं होतं... प्रेयसीचा नवरा देविदास चोरमुले मात्र फरार होता... मात्र बुधवारी रात्री पोलिसांनी त्याच्या देखील मुसक्या आवळल्यात... या धक्कादायक घटनेमध्ये अनैतिक संबंधांमुळे आकाश खुर्द या तरुणाचा मात्र नाहक बळी गेलाय.